आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे दररोज अन्नदान केले जाते. सोलापुरातील विविध झोपडपट्टी तसेच कुष्ठरोग वसाहत, बेघर निवारा तसेच अत्यंत हालाकीच्या परिस्थितीतून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचाराकरिता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना महाशिवरात्रीनिमित्त आस्थाच्या वतीने एक हजार रुग्णांना व त्यांच्या नातेवाईकांना फराळ वाटप करण्याचा उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती एन टी पी सीचे अधिकारी माननीय मनीष शर्मा, उद्योगपती माननीय राहुल चंडक, समाजसेवक गुरुनाथ निंबाळे व राजाभाऊ औशेट्टी, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री आदींचा समावेश होता. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते शंभू भोलेनाथाचे पूजन करण्यात आले व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आले. तसेच एन टी पी सीचे मनीष शर्मा साहेब यांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेचे कार्य जे गोरगरिबांसाठी अन्नदान करतात त्यांना खूप आवडले. असे सेवा देणारे आस्था रोटी बँक समाजसेवा खूप छान पद्धतीने कार्य करतात आपल्या मनोगतातून म्हणाले. तसेच उद्योगपती राहुल चंडक यांनीही आपले मनोगत यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे आयोजन व नियोजन करण्यासाठी आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, कांचन इरेमठ, नीलिमा इरेमठ, छाया गगणे, संगीता छंचुरे, विद्या माने, अनिता तालिकोटी, धुळराव आदींनी परिश्रम घेतले.
आज हा जो अ, तो एकादशीच्या दिवशी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जो आज प्र प्रसाद वाटप आहे, कारण की शिवजी जे आहे ते आज आपल्यासमोर प्रगट झालेले आहे आणि आपण जे म्हणतो अतिथी देवो भव, तर आज एवढे अतिथी आपल्यासोबत होते, कळत न कळत ज्यांच्या म्हणजे ज्यांना खायला कधी म्हणजे खायला कुठं मिळत नाही उपवासाचा, तर ते आज आतुर होते खाण्यासाठी. त्यांचे घरचे इथं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्यांच्यासाठी ही व्यवस्था केली आस्था रोटी बँकने. तर खूप खूप त्यांचेही धन्यवाद. जय हर हर महादेव, जय जय महादेव.
महाशिवरात्रीच्या आजच्या पवित्र दिवशी आस्था रोटी बँकेनं आज एक महायोग या ठिकाणी घडवून आणला. कारण एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर जो प्रयागराज येथे महाकुंभ मेळावा जमलेला आहे, त्या महाकुंभ मेळाव्याच्या सुद्धा पुण्याचं काम आज या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आस्था रोटी बँकेने केलेलं आहे. कारण आज सोलापूर जिल्हा असू दे, शहर असू दे, यामधील रुग्ण या ठिकाणी ॲडमिट आहेत, त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांना महाशिवरात्रीचा उपवास धरत असताना उपवासाचं फराळाचं साहित्य या ठिकाणी मिळत नसताना आस्था रोटी बँकेनं आज कित्येक लोकांना आज या ठिकाणी उपवासाचं फराळाचं वाटप केलेलं आहे. आज पुण्ययोग आज आस्था रोटी बँकेनं हे घडवून आणलेलं आहे. आणि या ठिकाणी एन टी पी सीचे आमचे मनीष शर्मा सर असतील, आमचे मार्गदर्शक राजाभाऊ औषधी असतील, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री असतील आणि सर्व आस्था रोटी बँकेचे महिला पदाधिकारी असतील, तर आमचे अध्यक्ष विजयजी छंचुरे यांच्या नेतृत्वाखाली आज एक पुण्यकाम या ठिकाणी अ, घड- अ, घडलं आमच्या हातून. कारण प्रयागराजला जाऊन येणं पेक्षाही मोठं पुण्य आज या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये फराळ वाटप केल्यानंतर घडलेलं आहे. असंच अ, आम्हाला स सेवा करायची संधी दिल्याबद्दल अ, आस्था रोटी बँकेचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी प्रभू शिवशंकराच्या चरणी प्रार्थना करतो की अशाच प्रकारे आस्था रोटी बँकेच्या हातून प- महाकार्य होऊ दे आणि सर्व वंचित गरीब असतील, ते दुर्बल घटकातील असतील, त्यांना सहकार्य करण्याची अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाशिवरात्रि के पर्व पे आस्था रोटी बैंक की तरफ से सभी सज्जनों का तहे दिल से धन्यवाद, जिन्होंने इन लोगों को जो कि गोर गरीब हैं और सिविल हॉस्पिटल जैसे एक क्षेत्र में आके उन लोगों को इन्होंने जो है एक अपना जो है भगवान के तरफ से उनको आज का भोजन प्रदान किया. ये एक ऐसी सेवा है जो सभी पशु पक्षियों जीवों में विद्यमान है, जिसका नाम है प्रेम. शिवजी की जयंती पे उनके जो है मैरिज एनिवर्सरी पे आप सभी का योगदान के लिए धन्यवाद और हम सबको बुलाने के लिए आपका तहे दिल से आभार और शुक्रिया.